नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट आणि अगदी झटपट तयार होणारी भेंडीची भाजी बनवणार आहोत. भेंडीची भाजी सर्वच बनवत असतील, पण ती चिकट झाली तर मग ती फारशी कोणाला खायला आवडत नाही. टोमॅटो, आमसुलं किंवा लिंबाच्या रसाचा वापर न करता ही भाजी आपण अशीच अगदी सुटसुटीत मोकळी अशी भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. भेंडीची भाजी बनवण्यासाठी आपण इथे एका कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण अर्धा चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. जिरे छान तडतडू द्यायचे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण जिरे परतवून घेणार आहोत. साधारण जिरे परतवून झाल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा, मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. तुम्ही ज्याप्रमाणे भा भेंडी घ्याल त्याप्रमाणे तुम्ही कांद्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपण बारीक चिरलेला एक मोठा कांदा घेतलेला आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांदा सतत परतवत राहायचा आहे, म्हणजे कांदा छान सर्व बाजूने भाजला जातो. वाफेवरच्या भाज्या बनवण्यासाठी इथे आपण जाड बुडाची भांडी वापरायची आणि पसरट भांडी वापरायची, त्याच्यामुळे वाफेवरच्या भाज्या छान पटकन अशा शिजल्या जातात. कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण इथे आता दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. दोन चिमूटभर हिंग. आणि इथे आता भेंडी आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून झालेली आहेत. कॉटनच्या कपड्यांनी पुसून झाल्यानंतर आपण अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. इथे मी ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहे. अर्धी वाटी आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्याचाच वापर करा, ओल्या खोबऱ्यामुळे भाजीला छान अशी चव येते. घरगुती लाल तिखट एक चमचा. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. तर इथे आपण एक चमचा साठवणीचा मसाला म्हणजे लाल तिखटाचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ. तर इथे आता आपण ओलं खोबरं, लाल तिखट आणि मीठ आपण भाजीला व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट आणि बिलकुल चिकट न होता ही भाजी छान चविष्ट अशी तयार होते. तर इथे आपण आता ओलं खोबरं, लाल तिखट आणि मीठ व्यवस्थित अशी भेंड्यांना लावून झालेलं आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण जे भेंडींना मसाला लावून झालेला आहे ते भेंडी आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण भाजी परतवून घेणार आहोत. तर इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर न करता भेंडी आपण स्लो गॅसवर परतवून घ्यायची आहे. ही भाजी आपण वाफेवरच शिजवून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. एक मिनिटभर आपण आता कांद्यामध्ये भेंडी परतवून घेणार आहोत. साधारण एक मिनिटभर आपण आता भेंडी परतवून झालेली आहेत आणि इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत.
तर इथे आपण पाहू शकता लिंबाचा रसाचा किंवा टॉमॅटोचा किंवा आमसुला म्हणजे कोकमाचा बिलकुल वापर न करता ही भाजी आपण बनवलेली आहे. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी आपण वाफवून घेणार आहोत. मस्त अशी वाफेवरची ही भाजी अतिशय चविष्ट तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता दोन ते तीन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. भेंडी कोवळी आणि आपण इथे बारीक चिरलेली आहे, त्याच्यामुळे वाफेवर पटकन अशी शिजली जातात. तर इथे आता भाजी दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि आता झाकण काढून पाहूया. तर इथे आता भाजी आपण ढवळून घेणार आहोत. भाजी आपण वाफेवर अगदी स्लो गॅसवर आपण शिजवून घेतलेली आहे. तर इथे आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवर आपण अगदी एक मिनिटभर भा भेंडी आपण परतवून घेणार आहोत. भेंडी वाफवून झाल्यानंतर आपण अगदी एक मिनिटासाठी आपण मीडियम गॅसवर सतत ढवळत राहायचं आहे. म्हणजे जो ज्या भेंड्यांमध्ये जर चिकटपणा असेल तर तो नाहीसा होतो, कारण आपण इथे लिंबाच्या रसाचा, आमसुलाचा किंवा टोमॅटोचा वापर न करता ही भाजी बनवलेली आहे. त्याच्यामुळे जर थोडाफार जर चिकटपणा असेल तर तो मीडियम गॅसवर आपण ही भेंडीची भाजी आपण परतवून घेणार आहोत. तर इथे तर इथे आता एक मिनिट झालेला आहे, भेंडी परतवून झालेली आहे आणि इथे आता मस्त अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तर इथे पाहू शकता बिलकुल चिकट होत नाही, अगदी मोकळी आणि सुटसुटीत अशी ही भाजी तयार होते. पाहू शकता छान मोकळी सुटसुटीत अशी ही भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही भेंडीची भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.